हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी या चॅनलवर व्हिडिओ एडिटिंग टिप्स आणि ट्युटोरियल्स नियमितपणे अपलोड करतो. आज आपण प्रीमियर प्रोमधील टाईम रिमॅपिंग आणि स्पीड रॅम्पिंग हा पर्याय पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रीमियर प्रोमध्ये एखादा व्हिडिओ जर आपण घेतला असेल तर त्या व्हिडिओला आपण स्लो मोशन किंवा फास्ट मोशन कसं अप्लाय करू शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ते दाखवण्याकरता मी Adobe Premiere Proमधलं टाईम रिमॅपिंग हे ऑप्शन वापरणार आहे. ठीक आहे, हे दाखवण्यासाठी मी ऑलरेडी एक व्हिडिओ माझ्या Premiere Proमध्ये इम्पोर्ट केलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि ह्या व्हिडिओला मी पहिलं नॉर्मल प्ले करून दाखवणार आहे की नॉर्मल स्पीडवरती हा कसा चालतो, आणि मग नंतर त्याच्यावरती मी इफेक्ट लावणार आहे. त्या इफेक्टनी त्याला मी स्लो किंवा फास्ट करणार आहे आणि आपण पाहूया की हा व्हिडिओ फास्ट आणि स्लो करण्याचा प्रोसेस काय आहे तो. ठीक आहे, तर सर्वप्रथम हा व्हिडिओ मी तुम्हाला नॉर्मल स्पीड म्हणजे त्याच्या ओरिजिनल स्पीडमध्ये कसा रन करतो ते तुम्हाला दाखवतो. मी प्ले करतो आता इथे. हे त्याचं ओरिजिनल स्पीड आहे, म्हणजे हे 100% त्याचं स्पीड आहे ओरिजिनल क्लिपचं, आणि अशा पद्धतीने तो चालत आहे. स्टॉप करतो मी, परत सुरुवातीला जातो इथे क्लिक करून. आणि आता मला काय करायचं आहे माहिती का, हा जो व्हिडिओ आहे ह्याला तो इफेक्ट जोडायचा आहे ज्याने की मी ह्या व्हिडिओला फास्ट आणि स्लो करू शकतो. आणि ते करण्यासाठी आपल्याला Premiere Pro option जे प्रोव्हाइड करतो ते आहे टाईम रिमॅपिंग. पण ते आपण इथून उपयोगात नाही आणणार आहोत, इथून उपयोगात आणणार आहोत. तुम्ही ह्या क्लिपच्या इथे बघताय का FX हे ऑप्शन आहे, छोट्या चौकोनात येलो चौकोनात FX हे ऑप्शन लिहिलेलं आहे. तिथे तुम्हाला काय करायचं आहे, राईट क्लिक करायचं आहे. राईट क्लिक केल्याने त्याचे इतर ऑप्शन तुम्हाला दिसून येतात आणि मग टाईम रिमॅपिंगमध्ये तुम्हाला स्पीड हे ऑप्शन निवडायचं आहे. जसं तुम्ही स्पीड ऑप्शन निवडाल तर तुम्हाला ह्या क्लिपवरती ही रेष आलेली दिसेल आणि ही रेष इंडिकेट करते म्हणजे दर्शवते की ह्या व्हिडिओ क्लिपची ओरिजिनल स्पीड काय आहे, म्हणजे 100% ही स्पीड आहे त्याची. ठीक आहे, जेव्हा ही रेष मी वरती खालती खेचणार, जेव्हा मी वरती खेचणार ह्याचा अर्थ मी त्याचा स्पीड वाढवायला मागतो, जेव्हा मी खालती खेचणार ह्याचा अर्थ मी त्याचा स्पीड कमी करायला मागतो. आणि जेव्हा मी हे इफेक्ट त्याला अप्लाय करणार, बघा जर ह्याचं स्पीड मी वाढवलं तर ऑटोमॅटिकली तो त्याच्या ओव्हरऑल टाईमला तो कमी करणार आहे, कारण फास्ट चालल्याने कमी वेळेत तो कंप्लीट होणार आहे. आणि जेव्हा ही लाईन मी खाली खेचतो तेव्हा ह्याचा अर्थ होतो की मी तो व्हिडिओ स्लो करायला मागतो, आणि जेव्हा मी तो व्हिडिओ स्लो करेन तेव्हा ओव्हरऑल स्लो झाल्यामुळे त्याला पूर्ण त्याचं मुवमेंट कंप्लीट करायला टाईम जास्ती लागणार आहे, त्यामुळे ही टाईमलाईन ह्याची वाढणार आहे. ठीक आहे, तर आपण प्रॅक्टिकली बघूया. आता मी काय करतो, सर्वप्रथम हा जो व्हिडिओ आहे ना ह्याचं स्पीड वाढवतो आणि आता मी इथे क्लिक करतो, तुम्ही बघता इकडे ॲरो कसा येतोय तो ब्लॅक कलरचा, ह्याच्यावरती मी क्लिक करतो आणि मी ह्याला वरती खेचायला लागतो. बघा आता एक नॉर्मली तो 100% होता, आता 104% झालेला आहे आणि थोडं थोडं मी स्पीड वाढवतो, 125पर्यंत मी घेऊन जातो ह्याला, जास्ती नाही वाढवत, किंवा समजा आता 140 करतो. ठीक आहे. आता तुम्ही बघू शकता की जी टोटल लेंथ आहे ह्या व्हिडिओची ती कमी होणार आहे. हे बघा कमी झालं ना, कारण व्हिडिओचा स्पीड वाढल्यामुळे तो ओव्हरऑल जे पण त्याच्यामध्ये मोशन होतो ते कमी वेळेमध्ये कंप्लीट होणार आहे. ठीक आहे. आणि आता आपण हे प्ले करून पाहूया की हे कसं वाटतंय. ठीक आहे. आता आपण काय करूया, आता स्पीड वाढवून आपण पाहिलं की स्पीड वाढवल्याने तो फास्ट रन व्हायला लागलेला आहे आणि त्याचा टाईम लेंथ कमी झालेला आहे. आता मी काय करतो, त्याचा जो ओरिजिनल स्पीड आहे त्याच्यापेक्षा त्याचं स्पीड आहे ना कमी करतो. बघा आता इथे मी आपण 125वर गेलेलो, आता मी ह्याला खेचायला लागतो खाली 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 आणि आता मी ह्याला आहे ना 60वरती घेऊन जातो, समजा 60 70 65वरती घेऊन जातो. ठीक आहे. म्हणजे ओरिजिनल 100% जी स्पीड होती त्याच्यापेक्षा कमी केलं मी त्याला आणि आता मी 65वर घेऊन आलेलो आहे. ठीक आहे. बघा आता टाईम लेंथ वाढला आणि आता आपण ह्याला प्ले करून बघूया की जेव्हा मी त्याची स्पीड कमी करतो तेव्हा हा व्हिडिओ कसा रन होतो. ठीक आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण Adobe Premiere Proमध्ये एखाद्या व्हिडिओला slow motion, fast motion create करू शकतो टाईम रिमॅपिंगमधील स्पीड रॅम्प ह्या ऑप्शनला उपयोगात आणून. I hope हे तुम्हाला व्यवस्थित समजलेलं आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, ज्याने की मी जेव्हा पण नवे नवे व्हिडिओज अपलोड करीन व्हिडिओ एडिटिंगचे ते तुम्हाला लगेच माहिती पडतील आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Bye bye.